हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज खूप आता 8 दिवसांनी आपली हरतालिका येणार आहे, तर त्याचे ब्लाऊज स्टिच करायचं चालू आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, सकाळी मी बसली 10 वाजता, तर त्यावेळेस मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, स्लीवलेस ब्लाऊज आहे आणि पार्टीवेअर साडीवरचं ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला माहितीच आहे, अशा पद्धतीने वेल्वेटमध्ये आहे आणि त्याला टिकलीचं वर्क केलेलं आहे. आणि इथे आहे ना आपल्याला अजून मोती वगैरे लावायचे बाकी आहेत, तर हुक लावताना आपण लावणार आहोत. तर अशा पद्धतीने हे स्लीवलेस ब्लाऊज आपण इथे स्टिच केलेला आहे. तर हा एक सकाळी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. काल व्हिडिओ अपलोड केला होता मी, तर तो ब्लाऊज काल मी स्टिच केला होता. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा. तर हा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर संपूर्ण बघा. अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपण स्टिच केला होता. खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे याची. आणि कुठेही boatneck ब्लाऊज आहे, कुठेही फुगा वगैरे किंवा खेचल्यासारखं होतं असं बिलकुल होत नाही. खूप छान असं परफेक्ट असं आपल्याला हा ब्लाऊज बसलेला आहे. सुंदर अशी डिझाईन झालेली, फ्रंट बाजूला प्रिन्सेस कट घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे. तुम्ही इथे बघू शकता, ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे. तर हा ब्लाऊज आपल्याला इथे स्टिच करायचा आहे. तर हा मी थोड्या वेळाने कट करणार आहे. आता सध्या दुसरा ब्लाऊज स्टिच करायचा चालू आहे. तर हे ब्लाऊज मी आज संपूर्ण स्टिच करणार आहे. तर हा कट करायचा बाकी आहे, त्याच्यामुळे तो साईडला ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, हा ब्लाऊज माझा स्टिच करायचा चालू आहे. हे बघा, तर हा प्रिन्सेस कट आहे, boatneck आहे. फ्रंट बाजूला आपलं नॉर्मल नेक आहे आणि बॅक साईडला boatneck आहे. आणि sleeves आहे ना, ती आपली लॉंग sleeves आहे. ही बघा, आपली लॉंग sleeves आहे इथे. तर अशा पद्धतीने याचं जे बाकीचा पार्ट होता तो मी जोडून घेतलेला आहे. बॅक साईडला boatneckची अशा पद्धतीने हा शेप आहे. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हा boatneckचा शेप दिलेला आहे मी. तर इथे ऑप्शनल म्हणून त्यांनी बटन ऐवजी नॉट सांगितलेली, इथे नॉट लावणार आहोत आपण. तर मी कॅनव्हास डायरेक्ट अस्तरवरती पेस्ट करून घेतला, म्हणजे इस्त्री करून घेतली, कारण एक्स्ट्राचं फॅब्रिक ज्यावेळेस नेट असेल त्यावेळेस आपण लावू शकतो, परंतु असे जर मेन फॅब्रिक मधून जर कॅनव्हास दिसत नसेल ना, तर तुम्ही अस्तरवरती पेस्ट केलं तरी सुद्धा खूप सुंदर अशी फिनिशिंग येते, एक्स्ट्रा फॅब्रिकची गरज पडत नाही. तर आता इथे आपण स्टिच करून घेणार आहोत.
आता इथे बऱ्याच ताईंची कमेंट्स होती की ताई तुम्ही नवीन मशीन का घेतली, तुमची मशीन होती तरी सुद्धा तुम्ही मशीन घेतली. आणि अजून एका ताईची कमेंट्स होती की ताई तुम्ही मशीन ही जी मशीन घेतली आता नवीन तर त्याच्यावर फास्ट काम होतं की जी आधीची मशीन होती त्याच्यावरती फास्ट काम होतं, आणि फास्ट काम होत असेल तर किती वेळामध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करता. ऍक्च्युली परवाच्या दिवशी मी सकाळी एक ब्लाऊज स्टिच केला होता, तर सकाळी सकाळी मी बसली होती तर अर्ध्या तासात माझा एक ब्लाऊज स्टिच झाला होता, तो मी कट करून ठेवलेला होता, Paper cutting झालेलं होतं आणि ब्लाऊज पीस सुद्धा कट करून ठेवला होता. तर त्याच्यानंतर मी ब्लाऊज स्टिच करायला बसली होती ह्या मशीनवरती, तर लगेच ब्लाऊज शिवून झाला होता त्याच्यावरती. अजून मला ह्या मशीनची जास्त सवय नाहीये, थोडी थोडी कमी सवय आहे, कारण मी पण याच्या आधी वापरलेली नव्हती. मग तर माझं तरी म्हणणं आहे की ह्या मशीनवरती फास्ट आपलं काम होतं. डेली कस्टमरचे ब्लाऊज जर तुम्ही स्टिच करत असतील तर तुम्हाला ही मशीन घ्यायला काहीच हरकत नाही, कारण याच्यावरती फास्ट काम होतं, स्पीड पण खूप छान आहे त्याच्या आणि फास्ट मध्ये ब्लाऊज हे स्टिच केले जातात याच्यावरती. तर इथे आता आपला आतमधचा जो पार्ट आहे ना तो आपण कट करून घेणार आहोत. आता इथे नेक कट करताना व्यवस्थित दोन लाईनचा जो कपडा असतो आतमधचा तो सोडून आपल्याला इथे कट करायचा आहे. म्हणजे कट लावताना आपल्याला जी शिलाई असते ती पण कट होणार नाही आणि फिनिशिंग सहित आता आपण इथे कट करून घेतलेला आहे मधचा पार्ट तुम्ही इथे बघू शकता ह्या पद्धतीने. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, कट लावून घ्यायचे आहेत. मी इथे कट लावून घेणार आहे. ऍक्च्युली हरतालिके आल्यामुळे ना जास्त ब्लाऊजचा लोड झालेला आहे, ब्लाऊज बरेच स्टिच करायचे आहेत. आणि बऱ्याच ताईंची कमेंट्स आलेली आहे की जे व्हॉट्सअप वरती ग्रुप कधी तयार करणार आहेत. ऍक्च्युली मी 2 दिवसाआधी ग्रुप तयार करत होती, परंतु माझ्याकडनं झालं नाही, तर परत मी करणार आहे. मला जसा वेळ भेटला, बऱ्याच मैत्रिणी अजून जॉईंटच होत आहेत, तर मग आपण करूया, ते करणारच आहे मी.
नेक शिवताना कॅनव्हास चिपकवून झाल्यानंतर मधचा भाग कट केल्यानंतर अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला इथे कट लावायचे आहेत. शिलाई जर कट झाली ना तर मग नेक सुद्धा कट होतो आपला आणि ज्यावेळेस पलटवतो त्यावेळेस ते कॅनव्हास बाहेरच्या साईडने येतं. जी शिलाई आपण इथे कट केलेली असते ना ती बाहेरच्या साईडने येते, त्याच्यामुळे तुम्हाला शिलाई जी असते त्याच्या बाहेर तुम्हाला कट लावायचे नाहीये. हे जे कोन असतात ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. स्क्रूच्या साहाय्याने किंवा सुई असेल तुमच्याकडे सुईच्या साहाय्याने तुम्ही इथे काढू शकता. पण सुईची जी साईड असते ती तुम्हाला प्लेन बाजूने तुम्हाला हे टोक काढायचे आहेत. जास्त पण जोर नाही लावायचा, नाहीतर मग सुई बाहेरच्या साईडने येते, कपडा फाटण्याची शक्यता असते. पाऊस खूप जोरात चालू आहे आमच्याकडे सध्या. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर काय करायचंय, इथे आपल्याला एक शिलाई वरतून मारून घ्यायची आहे सर्वात पहिल्यांदा. जिथे कोना असेल तिथे सुई आतमध्ये ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला कोण्याच्या ठिकाणी फिरवून घ्यायचंय. मग ती कोणती पण डिझाईन असू द्या, जिथे तुम्हाला कोन असेल तिथे थांबवायचे असेल तर त्यावेळेस सुई आतमध्येच ठेवायची कपड्याच्या आणि त्याच्यानंतर फिरवून घ्यायची. आता इथे आपण शिलाई मारून घेतलेली, तर साईडने पण एक एक शिलाई मारून घ्यायची. कॅनव्हास लावल्यानंतर जो ब्लाऊजचा नेक असतो त्याला अतिशय सुंदर अशी फिनिशिंग येते. जर तुम्ही कस्टमर जर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज शिलाई आपण करतो तर त्याच्या मोबदला व्यवस्थित आपली जी रेट असेल ब्लाऊजची ती देत असतील तर तुम्हाला कॅनव्हास लावायला काहीच हरकत नाही. मला जे कस्टमर म्हणजे अगदी परफेक्ट असे जेवढे माझी शिलाई आहे तेवढे पैसे देतात आणि तर मग मी कॅनव्हास लावून देते. कारण कसं आहे, ब्लाऊजला खूप अतिशय सुंदर अशी फिनिशिंग दिसते आणि ब्लाऊज पण पाठीला खूप छान बसतो, त्याच्यामुळे कॅनव्हास शक्यतो लावायचंच. डीप गळा असेल तर तुम्हाला इथे कॅनव्हास लावायचं आहे. बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा ब्लाऊज आपला इथे बॅक साईडचा तयार होत आहे. आता इथे आपण टक्स शिवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे जसं टक्स घेतो त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. तर हा ब्लाऊज मी इथे रेडी करून घेणार आहे आणि याच्यानंतर परत तो ब्लाऊज स्टिच करणार आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे खूप साऱ्या साड्या पण आलेल्या आहेत, त्याच्यानंतर ब्लाऊज पण आहे तिथे स्टिच करायला. तर नंतर मी त्या दिवशी मार्केटमध्ये गेली होती तर त्यावेळेस ब्लाऊज पीस आणलेला आहे. तर आपल्याकडे ज्या जुन्या अशा साड्या आहेत, ॲक्च्युली बाहेर शिवलेले ब्लाऊज असतात तर ते ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित बसत नाही. तर हा ब्लाऊज पीस मी माझ्यासाठीच आणलेला आहे. तर विकत 300 रुपये मीटरने मला दिला आहे. तर 80 सेंटीमीटर घेतलेला आहे, कारण ते वर्क आहे त्याच्यावरती, हँडवर्क आहे म्हणून ते मला बारीक डिझाईन आहे आणि गोल्डन मध्ये आहे त्याच्यावरती वर्क केलेलं. तर याच्यामध्ये सिल्वर कलरचं पण वर्क होतं आणि गोल्डन पण, परंतु सिल्वर कसं आपण केव्हा तरीच एखाद्या याच्यामध्ये असतं, नाहीतर मग कोणती पण असू दे त्याच्यामध्ये आता शक्यतो गोल्डन आणि कॉपर कलर, आता जास्त करून कॉपर येत आहे. तर गोल्डन कलरचे त्या साडीमध्ये वर्क आहे आणि त्याच्यामुळे मी हे त्याच्यावरती मॅचिंग घेतलेलं आहे. तर जुने ब्लाऊज येत नाही किंवा ब्लाऊजची उंची दुसऱ्याकडे शिवलेले, ज्यावेळेस मी टेलरिंग काम करत नव्हती त्यावेळेस ते ब्लाऊज दुसरीकडे शिवलेले. तर असे ब्लाऊज त्या साड्या खूप सुंदर आहेत आणि जुनी फॅशन पैठणी साडीची फॅशन काही जात नाही. तर मग त्याच्यावरती हे मी ब्लाऊज घेतलेले आहे, खूप सुंदर आहे. तर हे सुद्धा ब्लाऊज स्टिच करायचं आहे मला. तर झालं शक्यच तर मी हे म्हणजे आपलं हातालिकेपर्यंत स्टिच करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि नंतर पुन्हा हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर याला पायपिंग बाकी आहे. तर पायपिंगचा कपडा होता तो जास्त डार्क होता गोल्डन, तर याचं जे sleeves ला वर्क आहे ना गोल्डन मध्ये तर तसा पेंट आणलेला आहे मी कापड, तर पायपिंगचे पण कपडे मी भरपूर आणलेले आहेत. तर याचा नेक ह्या पद्धतीने टीच केलेला आहे. इथे बटन हे बटन मध्ये अडकवायचं आहे आणि याला पायपिंग लावायची बाकी आहे म्हणून हा Blouse दिला नाही. बाकीचे Blouse कस्टमर घेऊन गेलेले आहेत, फक्त हा Blouse बाकी आहे. तर याला पायपिंग करून देणार आहे. त्याच्यानंतर हा एक साधा Blouse स्टिच केलेला आहे, हा एक साधा Blouse स्टिच केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे साईडला ठेवून घेते. त्याच्यानंतर साड्या पण माझ्याकडे पिको फॉलला आलेल्या आहेत, भरपूर साड्या आहेत. तर हे कस्टमरचं Blouse आहे मापाचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये सुद्धा भरपूर साड्या आहेत. हे बघा, ही साडी आपल्याला पिको फॉल करून द्यायची आहे हरतालिकेसाठी, ह्या पण करायच्या आहेत. परंतु हरतालिकेचे जे इम्पॉर्टंट आहेत ना त्याच करून देणार आहे मी. त्याच्यानंतर ही साडी आपल्याला करायची, नंतर ही पण साडी आणि याच्यावरचं Blouse डेली यूजचं आहे, तर हे पण आपल्याला पिको फॉल आणि Blouse पण टीच करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या 4 साड्या आहेत. त्याच्यानंतर इकडे पण अजून साड्या आहेत. तर इतक्या पिको फॉल करायच्या आहेत, म्हणजे इतकं काम वाढून गेलेलं आहे ना, तर थोडं सुद्धा वेळ नाही आहे मला. जितका वेळ म्हणजे मला भेटला तितका तुमच्या सोबत मी काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. तर त्याच्यानंतर याच्यात पण साड्या आहेत, हे बघा अशा पद्धतीने ह्या पण जवळजवळ 4 साड्या आहेत, 4 का 5 आहेत वाटतं, नाही 4 आहेत. तर ह्या 4 साड्या आहेत, ह्या आपल्याला टोटली पिको फॉल करायच्या आहेत. ह्या पण साड्या Blouse पीस त्याच्यातले काढून घेतलेले आहेत आणि हे फक्त आता फॉल आणायचे आहेत. तर फॉल आणल्यानंतर ते पिको फॉल कसं करायचं ते तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तसं सांगितलेलंच आहे, त्याच पद्धतीने मी डेली करते. तर माझ्याकडे Blouse मी टीच करणार आहे तर शक्यतो बाहेर देणार आहे मी हे पिको फॉलसाठी. त्याच्यातल्या थोडे ज्या आहेत त्या किरकोळ ज्या हरतालिकेसाठी साड्या असणार आहेत इम्पॉर्टंट, त्या मी करून देणार आहे आणि बाकीच्या बाहेर देणार आहे. तर अशा ह्या 8 साड्या आहेत आणि आणखीन भरपूर साड्या आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या मी काढून ठेवलेल्या आहेत. तर ह्या साड्या रात्री करायच्या आहेत मला. तर याचं Blouse पण टीच करायचं आहे, तर Blouse काढलेला नाही मी अजून. त्याच्यानंतर ही साडी आपल्याला पिको फॉल करायची आहे.
तर ह्या डेली यूजच्या आहेत, बाकीच्या आणि बाकीच्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर ह्या सर्वच आपल्याला साड्या आहेत ना पिको फॉल करायच्या आहेत. तर हे शक्यतो मी आज रात्री करण्याचा प्रयत्न करणार आहे. रात्री शक्यतो पिको फॉलचा ठीक आहे, जास्त आपल्याला ब्लाऊज सारखं जास्त झंझट नाही करायला लागत, मग त्याच्यामुळे हे रात्रीच्या मी करणार आहे. तर ह्या पण इतक्या साड्या आहेत, तर इतक्या साड्या आपल्याला पिको फॉल करायच्या आहेत, म्हणजे इतकं, आणि ब्लाऊज पण स्टिच करायचे आहेत. त्याच्यानंतर हरतालिकेचे अजून दुसरे ब्लाऊज आहेत ते साईडला रॅकवरती ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन म्हणजे हे 3 ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. एक झालेला आहे, हा पण आता होत आलेला आहे आपला. आता हा अर्ध्या तासात हा ब्लाऊज तयार होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर तो दुसरा ब्लाऊज मेजरमेंट काढून ठेवलेला आहे, boatneck ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे सेम याचं आणि त्याचं मेजरमेंट सेम आहे, एकाच कस्टमरचे आहेत. आणि तो ब्लॅक कलरचा पण ब्लाऊज त्यांचाच आहे. तर एकाच कस्टमरचे 3 होते, तर ते सर्व इथे आज पूर्ण करायचे आहेत आणि साड्या रात्रीच्या करायचा विचार चालू आहे. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन असणार आहे. तर तुम्ही सुद्धा टेलरिंग काम करता तर त्यावेळेस असं जसं की वटपौर्णिमा येते, हरतालिका येते, दिवाळी येते, तर अशा वेळेस टेलरिंग जे काम करतात टेलरिंगचं, तर त्यांची खूप धावपळ होते. माझी सुद्धा त्याच पद्धतीने होते, घरातलं काम आवरून परत हे करायचं. तर आता इथे तुम्ही बघू शकता तो ब्लाऊज स्टिच झालेला आहे आपला. तर त्याला मॅचिंगची नॉट आणायची आहे. इथे तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे, त्याला पायपिंग करायची, तर दुसऱ्या मशीनवरती पायपिंग करणार आहे. आणि त्याच्यानंतर ती दोरी पायपिंगचा दाब आहे ना मी दुसऱ्या मशीनला सेट करून दिलेला आहे आता. तर कायमचं मग त्याच्यावरती मी दोरी पायपिंग करणार आहे. अशा पद्धतीने इकडचा दाब मग मला चेंज करायची गरज पडणार नाही. आणि ती दोरी पायपिंग लावायची आहे आणि नॉट याला मॅचिंगची आणायची आहे. तर मॅचिंगनुसार मी इथे नॉट लावणार आहे, तर ते मला मार्केटमधून आणायला लागेल. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी इथे सेम तोच पॅटर्न होता आपला, तर तोच इथे ठेवून मार्किंग करून घेणार आहे, म्हणजे करून घेतलेलं आहे मी. हे बघा अशा पद्धतीने सर्वात पहिल्यांदा न्यूजपेपरवरती कटिंग केलं आणि ते मार्किंग करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे हा पण खूप छान असा Blouse design आहे, बॅक साईडची डिझाईन खूप सुंदर आहे, boatneck मध्येच आहे त्याच्यामुळं, आणि ऑर्गन्झा फॅब्रिक आहे. हे बघा संपूर्ण अशा पद्धतीने हा ऑर्गन्झा फॅब्रिक आहे, सुंदर असा ब्लाऊज आहे. तर हा प्लेन जो भाग आहे तो बॅक साईडला घेणार आहोत आणि ही जी डिझाईन आहे ती आपण sleeves ला घेणार आहोत आणि ही बाकीची आहे ती फ्रंट बाजूला येणार आहे, कारण बॅक साईडला डिझाईन असल्यामुळं म्हणजे बॅक साईडला जी डिझाईन आहे त्याच्यामुळे याचं सगळं शो जाणार. तर हे फ्रंट बाजूला आपण घेणार आहोत, नाहीतरी ते फ्रंट बाजूचा नेक दिलेला आहे इथे आणि बॅक साईडला संपूर्ण आपण इथे प्लेन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आता मी साईडला घेऊन घेणार आहे.
तर अशा पद्धतीने हा Blouse मी साईडला ठेवलेला आहे. आता इथे आपण कटिंग करून घेऊया. आता कटिंग करताना इथे तुम्ही बघू शकता मी पिनअप लावून घेतलेला आहे, जेणेकरून जो फॅब्रिक आहे ना, अस्तर आहे ना, तो चांगल्या क्वालिटीचा आहे. त्याच्यामुळं जे आपले क्रेपचे सेंटूलचे अस्तर असतात ना, ते मी आणलेले आहेत, कारण हा फॅब्रिक पातळ आहे आणि त्याला शाईन पण आहे, म्हणून बिना शाईनचा क्रेपचा अस्तर आणलेला आहे मी इथे. बाहीचं मार्किंग नाही केलेलं आहे, कारण बाही डायरेक्ट त्याच फॅब्रिकवरती आपण कट करणार आहोत, कारण बाहीला अस्तर नाहीये. बिना अस्तरची बाही आपल्याला इथे टीच करायची आहे. नेकचं मार्किंग आहे तिथे कट लावून घेत आहे मी, म्हणजे जेणेकरून ते आपल्या लक्षात राहील. तर अशा पद्धतीने हे पिनअप लावून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे ते मी जसंच्या तसं ठेवणार आहे. मेन फॅब्रिकवरती आपल्याला कट करायचंय म्हणून. प्रिन्सेस कटचा फ्रंट बाजूचा पार्ट ज्यावेळेस तुम्ही मार्किंग करता त्यावेळेस तुम्हाला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन मध्ये तुम्ही किती फॅब्रिक दाबता तितकं तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. बॅक साईडला हुक करायचे आहेत म्हणून फ्रंट साईडचा पार्ट मी जॉईंट बाजूवरती ठेवलेला आहे आणि जो बॅक साईडचा आहे तो पण जॉईंट बाजूनेच होता, परंतु तो आपल्याला मध्ये कट करता येणार आहे, त्याच्यामुळे बॅक साईडला हुक करायचे आहेत आपल्याला इथे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊजचं संपूर्ण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता जो उर्वरित भाग आहे तो साईडला ठेवून घेऊया.
सर्वात पहिल्यांदा बाहीचं मार्किंग करून बघणार आहे मी इथे. जी डिझाईन आहे ती थोडीशी खालीवर आहे स्लीवची सुद्धा, तर इथे आता आपल्याला ऍडजस्ट करून घ्यायला लागेल ते. आता जो सेंटर आहे तो सेंटरच्या फ्लावर्स वरती यायला पाहिजे आपला. बघा अशा पद्धतीने मार्किंग करून इथे सर्वात पहिल्यांदा आपण कटिंग करून घेऊया. त्याच्यासाठी पिनअप लागणार आहेत मला. सर्व साईडने इथे पिना लावून घेतलेल्या आहेत. तर इथे व्यवस्थित आपल्याला आता मार्किंग करणार नाहीये मी, डायरेक्ट पिनअप लावून घेतलेले आहेत आणि जी sleeves आहे त्याच्या अगदी कटोकट आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. सावकाश कट करायचे, जास्त घाई करायची नाहीये. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे फॅब्रिक असेल तर अगदी बरोबर कट करायची, कारण आपण ही बिना अस्तर याला अस्तर नाही लावणार आहोत. जसं की काल व्हिडिओमध्ये तुम्हाला नेटचं जे ब्लाऊज दाखवलं होतं मी, सेम त्याच पद्धतीने त्याला पण आपण बाहीला अस्तर नव्हतं लावलेलं. एकदम परफेक्ट असं कटिंग आपण बाहीचं करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण बाहीचा पार्ट हा काढून घेणार आहोत. सेंटरला नॉच लावून घेतलंय मी, म्हणजे आपल्याला सेंटर समजेल. आता इथे आपल्याला फ्रंट बाजूचा पार्ट हे करायचं आहे.
आता इथे आपलं बॅक साईड आहे आणि फ्रंट साईडचा साईड पार्ट आहे. ओके, प्रिन्सेसचा पार्ट राहिलेला आहे आपला कट करायचा, तर ते पण आपण कट करून घेणार आहोत. हे फॅब्रिक कट करताना खूप इकडे तिकडे होत आहे, कारण ते ऑर्गन्झामध्ये खूपच सिल्क असं कापड आहे, ते जागेवर थोडं सुद्धा राहत नाही. स्टिच करताना थोडंसं त्रासच होणार आहे याचा. तर अगदी कमी स्पीडवरती आपल्याला हे ब्लाऊज स्टिच करावं लागणार आहे.
आता इथे आपण हे ना हा जो ब्लाऊज कट केलेला आहे तो स्टिच करून घेणार आहे. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन कशी आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती मेन्शन करून देईल, म्हणजे तुम्हाला समजेल. खूप सुंदर डिझाईन आहे, तर तुम्ही सुद्धा अशी डिझाईन तयार करू शकता. कपडा खूप सुळसुळीत आहे, त्याच्यामुळे थोडंसं हळू स्पीडने शिवायला लागणार आहे ब्लाऊज. पिनअप लावून घेते कारण खूप सुळसुळीत कपडा आहे, फुगा वगैरे नको धरायला, म्हणून एखाद्या फॅब्रिकमध्ये लावणं खूप गरजेचं असतं. तर इथे मी हा संपूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेणार आहे. तर आजचं रुटीन म्हणजे ह्या पद्धतीने होतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.